राज्यातला पाऊस थांबणार कधी? अखेर हवामान विभागाने सांगितलेली आहे तारीख. तर महाराष्ट्र राज्यातील पाऊस कधीपासून थांबू शकतो हे हवामान खात्याचा अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सप्टेंबर महिन्यात राज्यात मुसळधार पाऊस झाला. ऑक्टोबर महिन्याची सुरुवातच पावसाने झाली आहे. आज दसऱ्याच्या दिवशीही वरुणराजा बरसणार आहे, तसा अलर्टच हवामान विभागाने दिलेला आहे. हवामान विभागाने आज राज्यातील काही जिल्ह्यांना येलो अलर्ट जाहीर केला आहे. मुंबईसह पुण्यात हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मान्सून हंगामात केवळ नऊशे सदतीस पॉईंट दोन मिलीमीटर पावसाची नोंद झाली. वायव्य भारतात सत्तावीस टक्के, मध्य भारतात पंधरा टक्के, दक तर दक्षिण भारतात दहा टक्के अधिक पाऊस पडला आहे. सप्टेंबर महिन्यात एकशे पंधरा टक्के पाऊस झाला असून राज्यात मराठवाड्यात सर्वाधिक पाऊस झाला आहे. ऑक्टोबर महिन्याची सुरुवात देखील पावसाने झाली आहे. आज दसऱ्याला देखील विदर्भ, मराठवाड्यात विजासह पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. तर दरम्यान सात ऑक्टोबरपासून राज्यात हवामान स्थिर होण्यास सुरुवात होणार आहे. सुमारे आठ ऑक्टोबरपासून मान्सून राज्यातून निरोप घेईल. त्यानंतर पुढच्या काही दिवसातच संपूर्ण राज्यातून मान्सून निरोप घेईल अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर आठ ऑक्टोबरपासून मान्सून महाराष्ट्रातून निरोप घेईल असा हवामान खात्याचा अंदाज आहे.